नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर हे बघा, आजची कामाची सुरुवात झालेली आहे या ब्लाऊजने. तर ह्याचं सामान सगळं मला त्यांनीच आणून दिलं होतं. हे डबल अस्तर लावून शिवायचं आहे ब्लाऊज. तर त्यांनी काय होतं, कॉटनच्या ह्याने शायनिंग दिसत नाही आहे, चमक नाही मारत. त्याच्यामुळं तुम्ही सॅटिनचं एक अस्तर लावून आणि खाली कॉटन लावून असे डबल अस्तरचा ब्लाऊज शिवायचा आहे हावाला. तर बघा, मी ही जर डिझाईन वगैरे घ्यायची असेल तर कशा पद्धतीने घ्यायची ना ते सांगणार आहे. गळ्याला जर चौ घ्यायचं झालं तर हा गळा जो दिलेला असतो का तो खूप ब्रॉड असतो, त्याच्यामुळे बघा मी कशा पद्धतीने करते. तर जे आपल्याला गोल्डन जी लाईन येणार आहे का गळ्याच्या बाजूला, तिथून पुढं शोल्डरची जेवढी रुंदी का तेवढं कट करून घ्यायचं आहे. जास्त एक्स्ट्राचं घ्यायचं थोडंसं. त्यानंतर बघा स्लीव्ज पण अशा पद्धतीने कट करून घ्यायची. हे फ्लावर ना एकदम बरोबर म मध्ये आलं पाहिजे, तर त्या पद्धतीने अशी स्लीव्ज ठेवून घ्यायची, जास्त कट केलेलं आहे ते. आणि त्यानंतर असं ठेवून कट करून घ्यायचं. थोडं थोडं एक्स्ट्राच ठेवायचं सगळीकडून. अशा पद्धतीने कट करून घेते मी एक्स्ट्राचं. त्यानंतर बघा ही स्लीव्ज अशा पद्धतीने मग मध्ये येते बरोबर डिझाईन. त्यानंतर बघा सगळे पार्ट्स कट करून घेतले मी. आणि त्यानंतर मी डबल अस्तरचं ब्लाऊज कसं जोडते तर ते बघून घ्या. तर हे बघा, असं जे कॉटनचं अस्तर असतं का त्याला मी सॅटिनचं जे अस्तर आहे का ते जोडून घेते अशा पद्धतीने. हे असं एकमेकावर ठेवून असं जोडून घ्यायचं. त्यानंतर बघा याच्यावरती आपला जो मेन कापड असतो का ते पण ठेवून अशाच पद्धतीने सेम जोडून घ्यायचा. म्हणजे हे डबल अस्तर होतं. तर मी हे डबल अस्तर पूर्ण बॉडीला लावते, स्लीव्जला फक्त हे लावते, सॅटिनचा कापड लावते, कॉटनचं नाही लावत. अशा पद्धतीने कोणाकोणाला अशा पद्धतीचं ला आवडतं, कोणी कोणी नुसतं कॉटनचं पण लावतात. तर प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते, त्या पद्धतीने करून द्यावं लागते. तर हे बघा मेन कापड अशा पद्धतीने ठेवून हे पण आपण जोडून घ्यायचं अस्तर. अशा पद्धतीने ह्या पार्टला मी जोडून घेत आहे. ज्याला जमतंय का जोडायला तसं अशा पद्धतीने जोडायचं. आता गळे वगैरे तर वेगळे करायचे, त्यामुळे गळ्याला ते असं नाही जोडता येणार, तर मी ते दाखवीन तुम्हाला कसं जोडायचं ते. तर हे बघा इथं मी गळ्याच्या डिझाईनसाठीचं घेतलं आहे. यामध्ये बघा मी तुम्हाला दाखवते, जे गळ्याची रुंदी असते का ती टाकून व्ही नेक कसं करायचं ते दाखवलं आहे. डायरेक्ट व्ही न करता थोडासा असा शेप द्यायचा आहे, त्याने व्यवस्थित व्ही नेक बसतो. एक डायरेक्ट व्ही घेतला तर खूप छोटा होतो, त्याच्यामुळे अशा पद्धतीने थोडंसं जास्त डीप घेऊनच असं विनेक करायचा. आणि हे पण मी अशा पद्धतीने अस्तरलाच जोडून घेते, कारण याला डबल अस्तर पण आहे आणि त्यामुळे असंच मी करते. तर त्यानंतर बघा, हे बघा कॉटनचं अस्तर आणि सॅटिनचं अस्तर मी अगोदरच जोडून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा अशा पद्धतीने आपल्याला गळा जोडून घ्यायचा आहे आणि मध्ये मी एक टक्स मारून घेतला आहे गळ्याच्या मध्ये जे एक्स्ट्राचं कापड येतं त्याला, आणि अशा पद्धतीने आपण जोडून घ्यायचा गळा. त्यानंतर बघा एकदम असं व्यवस्थित हाताने बरोबर करत करत अस्तर पूर्ण क जोडून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने हाताने सगळं व्यवस्थित करत करत अस्तर जोडून घेणार आहे मी. आणि नंतर आपण सगळं इथे एक प्लेट्स टाकलेली ते सगळं एक्स्ट्राचं मी कट करून घेते. आणि हे आपली क्रॉस जी बॉ गोटला वगैरे किंवा अशी पट्टी घेतात का क्रॉस कपड्याची तशी घेतलेली आहे आणि मी ती डबल फोल्ड करून जोडून घेत आहे. त्यानंतर एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आणि मध्ये कट मारून घ्यायचे, अशा पद्धतीने कट मारून घ्यायचे आणि एक दाब टीप टाकून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने एक टीप मारायची आणि नंतर अजून एकदा फोल्ड करून टीप मारून घ्यायची. याला नंतर हात शिलाई करून ही टीप उसवली तरी पण चालते. त्यानंतर बघा अशा पद्धतीने तो पूर्ण ब्लाऊज शिवून घेतला मी आणि त्यानंतर त्याच साडीला फॉल पण लावून घेतला आहे मी. आता याला मी हुकं वगैरे लावीन अशा पद्धतीने. हे बघा व्हीनेक आणि समोरून असा ब्लाऊज तयार झालेला आहे. तर याला मी आता करून घेईन. त्यानंतर बघा दुसरे पण सेम अशीच एक साडी होती आणि ब्लाऊज दुसरा एक होता काटापदराच्या साडीचा. अशा पद्धतीचे दोन ब्लाऊज मी अजून कट केलेले आहेत. त्यानंतर बघा हा दुसरा ब्लाऊज पण मी शिवून घेतला, याला अशी डिझाईन केलेली आहे. याचा मी प्रायव्हेट व्हिडिओ टाकलेला आहे, जर कोणाला बघायचा असेल तर. त्यानंतर बघा हे पण अशा पद्धतीने व्यवस्थित सगळं मी ब्लाऊज पूर्ण शिवून घेतलं. हे बघा अशा प्रकारचा गळा आहे याचा. त्यानंतर हे ब्लाऊज पण पूर्ण धा झालेलं आहे हे अशा पद्धतीचं. त्यानंतर समोरून बघा मी याला अशा पद्धतीची ले त्याचीच होतीमध्ये लेस तीच लावलेली आहे. त्यानंतर मी दुसरा ब्लाऊज घेतला शिवायला, त्यांचाच होता, हा फोर टक्समध्ये होता. तर हे दोन्ही ब्लाऊज तयार झाले आता. आता त्यानंतर मी सगळं घर वगैरे साफ करून घेतलं, फरशी पुसून घेतली रोजच्याप्रमाणे. शिवणकाम झाले की एकदा फरशी पुसून घ्यावंच लागते. त्यानंतर बघा हुकं वगैरे राहिलेत तर संध्याकाळी मी बघल जेवण वगैरे झाल्यावर टाईम भेटला तर करून घेईन. हे बघा अशा पद्धतीने याला पॅचेस ते पण दिलेत त्यांनी लावायचे दाखवीन नंतर.
माझा व्हिडिओ नाही बनवायचा म्हणजे.
त्यानंतर बघा हे दुसरा दिवस आहे, तर मी किचन वगैरे सगळं साफ करून घेत आहे.
आडव्या मोबाईलनं बनवावं लागते ग, उभ्यानं नाही.
हे माझ्या मुलीनं आरोहीनं व्हिडिओ बनवलेला आहे. तर हे असं मी सगळं साफ करून घेतलं.
तर अशा पद्धतीने आता किचन साफ झाल्याच्यानंतर भांडे घासून घेईन. आणि नंतर बघा दोघी स्कूलमधून आल्या होत्या आणि त्यानंतर बघा असं ह्यांचं सुरू होतं, काय करत राहतात की काय नाही की दिवसभर सुरू असते दोघींचं खेळणं बाहेर घरात. त्यानंतर बघा हे दुसऱ्या दिवशीचं काम सुरू केलेलं आहे मी. तर हे लग्नाच्या साड्या आलेल्या आहेत, दोन चार आहेत, पण दोन ह्याला त्यांना आरीवर्क करायचं होतं म्हणून मी ब्लाऊज कट करून देत होते. तर ते आहे हे हे अशा पद्धतीने दोन साड्यांमधल्या ब्लाऊजवर त्यांना आरीवर्क करायला द्यायच्या होत्या. तर मी हे त्यांना कट करून आणि त्यांना मापं टाकून पाहिजे होते की कसे काय. आमच्याच बिल्डिंगमधले एक जणीनं आरीवर्कचे क्लासेस केलेत, तर तिच्याकडेच द्यायचं होतं. तर ती म्हणली की मापं टाकून द्या. तर मला पण तेवढं काही आरीवर्कचे मापं वगैरे टाकायचं जमत नाही, मला येतं बेसिकवालं आरीवर्क वगैरे, मी जसं टाकते का तसं दिलं मग टाकून तिला. मी काय आरीवर्कचे क्लासेस वगैरे असं काही केलेलं नाही आहे, तर मी मला जसं समजतं आहे त्या पद्धतीने मापे टाकून दिले तिला. तर हे बघा अशा पद्धतीने स्लीव्हचं माप झालेलं आहे. आता मी दुसऱ्या साईडला हे एवढं व्हिडिओमध्ये दिसत नाही, पण ते हे असते ना ओपनर असते ना, तर त्याने असं थोडं थोडं असं प्रेस केलं ना तर होऊन जाते मापाचं व्यवस्थित. तर हे ब बॅक साईडचं पण मला द्यायचं होतं. तर ह्याला हा वाला ब्लाऊज होता त्याला रा असा सिम्पलवाला राऊंड शेपच द्यायचा होता, तर त्यामुळे ह्याचं तर एवढं काही नाही. आणि हे बघा अशा पद्धतीने मी जे ओपनर असतं का त्यांना थोडंसं असं प्रेस करून घेते आणि ते दुसऱ्या साईडला दिसते मला. हे बघा तुम्हाला पण व्हिडिओमध्ये थोडं थोडं दिसत असेल, त्या पद्धतीने मी आखून घेते. त्यानंतर बघा अशा पद्धतीने तयार झालं आणि थोडंसं चेक करून वगैरे आता समोरची साईड पण एक एक साईडला आरीवर्क असते त्या पद्धतीने ते पण मी शेप टाकून देते. त्यानंतर दुसरा ब्लाऊज पण मी तयार करून घेतला होता. दुसऱ्या ब्लाऊजला बोटनेकमधील ते होतं ते तुम्हाला दाखवून नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये वगैरे दाखवल. त्यानंतर मग ह्या सा खाली गेले, फॉल वगैरे आणले आणि त्यानंतर हे बघा ही साड्या आता मी काढल्याच होत्या, तर म्हणलं की लगेच डबल घडी करत बसण्यापेक्षा फॉल लावून घडी करून द्यावं. होते फॉल माझ्याकडं, तर त्याला मग मी फॉल लावून घेतले आणि अशा पद्धतीने आजचा दिवस पूर्ण संपलेला आहे.